जळगाव जामोद मतदारसंघामध्ये भाजप विरुद्ध काँग्रेस अशी लढत आहे. यात दोन्ही उमेदवार प्रस्थापित उमेदवार आहेत. भाजपकडून येथे चार टर्म असलेले आमदार डॉक्टर संजय कुटे आहेत आणि काँग्रेसकडून डॉक्टर स्वाती वाकेकर यांना उमेदवारी दिली. त्या माजी आमदार आणि खासदार कृष्णाराव इंगळे यांच्या कन्या. येथे अटीतटीची लढाई पार पडणार आहे यात काही शंका नाही. मात्र संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षाने अशा प्रस्थापितांच्या लढाईमध्ये एका नव्या चेहऱ्याला येथून रिंगणात उतरवलं आहे. हा चेहरा म्हणजे प्रशांत डिक्कर. आंदोलनांच्या माध्यमातून सक्रिय असणाऱ्या प्रशांत डिक्कर हे जळगाव जामोदमधून निवडणूक लढत आहेत. या दोन्ही नेत्यांमध्ये आपलं वर्चस्व टिकवण्यासाठी चळवळ चालू आहे. अशात राजकीय अनुभव नसणाऱ्या, पहिल्यांदा निवडणूक लढणाऱ्या प्रशांत डिक्कर किती प्रभावी ठरतील आणि गेम चेंजर ठरतील बघूया या व्हिडिओमध्ये. चला तर Youthमध्ये आपलं स्वागत आहे. सुरुवातीला प्रशांत डिक्कर कोण आहेत ते पाहू. शेतकरी कुटुंबातील असलेले प्रशांत डिक्कर यांनी केलेल्या शेतकरी आंदोलनामुळे ते चर्चेत राहिले. यांची सुरुवात शेतकरी मोर्चा येथून झाली. देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असताना प्रशांत डिक्कर यांनी पीक विमा आणि शेतकरी कर्जमाफी थेट फडणवीसांच्या महाजनादेश यात्रेला विरोध केला होता, याची सुद्धा चर्चा झाली होती. थेट सरकारला धारेवर धरण्याचा दाखवलेला धाडस यामुळे संभाजीराजे यांनी प्रशांत डिक्कर यांना पक्षात घेऊन जळगाव जामोदमधून उमेदवारी दिली आहे. आता प्रशांत डिक्कर जळगावमध्ये गेम चेंजर कसे ठरू शकतात, तर याचा पहिला कारण म्हणजे जळगाव जामोदमधील महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये असलेले अंतर्गत वाद, दुसरीकडे भाजपच्या आमदारांचा शेतकऱ्यांकडे असलेला दुर्लक्ष, तिसरं प्रशांत डिक्कर यांचा असलेला शेतकऱ्यांसोबतचा ग्राउंड कनेक्शन. जळगाव जामोद मतदारसंघातील मतदार हे बहुतांश शेतीवर अवलंबून आहेत. त्यात शेतपिकांना नसलेला भाव व जळगाव जामोदमध्ये काँग्रेसमध्ये असलेली घराणेशाही यांना कंटाळून मतदार नवीन चेहऱ्याला संधी देतील का हे पाहण्यालायक असेल. याच जोरावर प्रशांत डिक्कर गेम चेंजर ठरतील का हे पाहावे लागेल. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.